सिंधी समाजाचे इष्टदेव भगवान श्री झुलेलाल यांच्या जयंतीनिमित्त चेटीचंड हा सण साजरा केला जातो. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम असल्यानं गांधीनगर होलसेल व्यापारी असोसिएशन, रिटेल व्यापारी असोसिएशन आणि सिंधी सेंट्रल पंचायतीच्या वतीनं बुधवारी गांधीनगर बाजारपेठ बंद राहणार असल्याचं जाहीर करण्यात आलंय.
करवीर तालुक्यातील गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातली सर्वात मोठी बाजारपेठ आहे. सिंधी समाजाचे इष्टदेव जय झुलेलाल यांची जयंती म्हणजेच चेटीचंड उत्सव बुधवारी आहे. बुधवारी दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. त्यामुळे सिंधी सेंट्रल पंचायत, गांधीनगर होलसेल आणि रिटेल व्यापारी संघटना, भारतीय सिंधू सभा यांच्या वतीनं बुधवारी गांधीनगर बाजारपेठ बंद राहणार असल्याचं जाहीर करण्यात आलंय. बुधवारी सकाळी भारतीय सिंधू सभेच्या वतीनं मोटरसायकल रॅली काढण्यात येईल, तर सकाळी साडे अकरा ते बाराच्या दरम्यान गांधीनगर होलसेल व्यापारी असोसिएशनच्या वतीनं महाआरतीचं आयोजन करण्यात आलंय. दुपारी एक ते तीन महाप्रसाद वाटप आणि सायंकाळी पाच वाजता भव्य शोभायात्रा निघणार आहे. सर्व व्यापारी बंधूंनी आपले व्यवसाय बंद ठेवून या धार्मिक कार्यक्रमात सहभागी व्हावं असं आवाहन सिंधी सेंट्रल पंचायत, गांधीनगर होलसेल रिटेल व्यापारी असोसिएशन आणि भारतीय सिंधू सभेच्या वतीनं करण्यात आलंय.